नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्यासमोर हा फेर फेरोमॅन ट्रॅप आहे आणि या फेरोमॅन ट्रॅपमध्ये मी तुम्हाला नंतर दाखवतो झूम करून. याच्यामध्ये आपल्याला पतंग अडकलेले आहेत. हे पतंग पिंक बॉल वर्मचे आहेत, ज्याला आपण गुलाबी बोंडअळी नावाने ओळखतो. या शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये हे इन्स्टॉल केलेलं आहे. त्यांच्याकडून या संदर्भात थोडीशी माहिती जाणून घेऊया. दादा, काय नाव आहे आपलं?
माझं नाव मयूर प्रमोद किनगे, राहणार खरबडी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
हं? आपल्याकडे किती एकर कापूस आहे यावर्षी?
हे हे तीन एकर आणि तिकडलं तर शेत आहे समजा दोन एकर.
बरं, तीन आणि दोन पाच एकर कापूस आहे.
पाच.
मग हे कामगंध सापळा आपण लावलं पाहिजे असं तुम तुम्हाला आयडिया कशी आली किंवा सुचलं कसं?
हे कंपनीचा डेमो टाकला होता एक, तर क डेमो दोन दिवस राहू दिला, रिझल्ट दिसले तर आता सर्व शेतात लावायचा विचार चालू, म्हणजे ऑर्डर केलेली आहे.
हं, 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 हं. हं, हं. हं. बरं, मग किती लावणं आहे आपल्याला समजा सपोज आता?
आता ते त्यांच्या मते एकरी बारा पाहिजे, आता हे तीन एकरात पंधरा वीस लावायचा विचार आहे.
बरं, म्हणजे तीन एकरात आपण पंधरा वीस लावू. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये जवळपास जर आपण मोजले तर दहा पंधरापेक्षाही जास्त, हां दहा पंधरापेक्षाही जास्त गुलाबी बोंडअळीचे पतंग अडकलेले आहेत.
दहा पंधरा एक आहे ना.
याचा अर्थ असा आहे की आपल्या या कपाशीच्या क्षेत्रामध्ये गुलाबी बोंडअळीनं प्रवेश केलेला आहे. आता याला नियंत्रित करण्यासाठी पुढची कामगिरी करणं गरजेची आहे.
विचार लावायचा म्हणजे विषय की दोन वर्ष झाले पूर्ण मायनसमध्ये जात आहे बोंडअळीमुळे, म्हणजे अक्षरशः उपटून टाकणं पडत आहे.
हं, हं. नंतरच कापूस कापूस निघणं सुरू होतं त्यावेळी.
हो हा, म्हणजे शेवट एक वेचा झाला की दुसऱ्या वेचाले तर एवढा अटॅक आहे की कैरा लागीन तेवढा असता, पण चांगली एक बी नाही पूर्ण.
हं, हं, हं. किरण निघते कापूस. बरं, आपण कोणकोणत्या व्हेरायट्या लावलेल्या आहे यावर्षी?
आता हे प्रभातची लिओ आहे, एक श्रीराम सीटची सहाशे एकोणचाळीस आणि सहा तीन नऊ राशीची, सहा पाच नऊ सहा तीन नऊ
प्रभातची लिओ, सहा पाच नऊ राशीची श्रीरामाची आणि प्रभात कंपनीची लिओ हे वाण त्यांनी यावर्षी त्यांच्या शेतात लावलेले आहेत.
लिओ.
तर आता किती म्हणजे किती दिवसाचा आपला प्लॉट आहे, केव्हाची लागवड आहे?
आता हे सात जूनची लागवड आहे ठिबकवरती.
सात जूनची लागवड आहे. ठिबकवरती किती बाय कितीचं अंतर आहे?
हे चार चार फूट चार दीड पावणे दोन, चार पावणे दोन, एकवीस इंच आहे
म्हणजे हां दोन दोन म्हणजे रो टू रो जे डिस्टन्स आहे हे चार फूट आहे आणि प्लांट टू प्लांट आहे हे एक एकवीस इंच इंचाचा डिस्टन्स आहे.
चार, हे एकवीस इंच ठिबक एकवीस
बघा, त्यांची लागवड ही सात जूनची झालेली आहे.
सात जूनची.
हे किती तारखेला लावलं होतं आपण ट्रॅप?
आता हे याला चार दिवस झाले समजा लावून.
चार दिवस दिवस झाले त्यांना हा ट्रॅप ट्रॅप इन्स्टॉल करून कंपनीवाल्यांनी हा डेमो टाकला होता
दुसऱ्याच दिवशी तिच्यात रिझल्ट आला, दिस दिसायला लागला. हा, तिसऱ्या दिवशी मग साहेबांना यायला वीस चांगले वीस, आता ते लावणार आता.
दुसऱ्या दिवशी. बरं, म्हणजे आता तुम्हाला ते इन्स्टॉल करायचे आहेत. ठीक आहे. तर जवळपास सात तारखेची लागवड आहे. आ आजची जी तारीख आहे ही आठ ऑगस्ट आहे, ज्या दिवशी आपण ही क्लिप रेकॉर्ड करत आहोत. तर त्यांच्या शेतामध्ये गुलाबी बोंड अळी आलेली आहे.
म्हणजे तिचे पतंग आलेले आहे, पतंग आले याचा अर्थ शंभर टक्के त्यां त्यांची मीटिंग होऊन त्यांनी एक लाईन केला असन, अंडे त्यांचे दिलेले असतील आणि काही दिवसात त्या अंड्यामधून त्या अळ्या बाहेर येतील आणि त्या अळ्यानंतर आपलं जे पाते आहेत ज्याला आपण स्क्वेअर असे म्हणतो त्या स्क्वेअरमध्ये ते प्रवेश करतील.
परागी
एकदा ते स्क्वेअरमध्ये अन-, अंदर चालल्या गेले तर आपल्याला
आहे ना, आता कुठं कुठं दिसत पण आहे ना, म्हणजे पाती उमलली, किरण बोंड आता इथं नसीन
हम्म, हम्म, हम्म. याच्यात नसेल, म्हणजे ती याच्यामध्ये काय असते, आपल्या पॅकेटमध्ये जो आपण बियाणं लावतो त्याच्यामध्ये नॉन बी टी प्लांटचे बियाणे त्यांनी मिक्स करून दिलेले आहेत.
मिक्स केलेले आहे.
त्या प्लांटवर आपल्याला या अळीचा इझिली असर म्हणजे किंवा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. ते प्रभाव पाहिल्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटते की बा गुलाबी बोंडअळी आलेली आहेत, तेव्हा ते स्प्रे घेणं सुरू करतात किंवा स्प्रेमध्ये अळीनाशकाचा वापर करणं सुरू करतात. परंतु तुम्हाला वेळा वेळे अगोदरच जर चेक करायचं असेल की आपल्या शेतात गुलाबी बोंडअळी आहे की नाही आहे, मागच्या वर्षी होती, मागच्या वर्षी कापूस किरण निघत होता, आपण विचार करतो की आपण अळीनाशकांचा वापर व्यवस्थित केला नाही किंवा फवाऱ्यामध्ये स्ट्रॉंग अळीनाशक घेतले नाही म्हणून ती अळी आली असेल, तो भाग वेगळा झाला.
स्ट्रॉंग मारले.
परंतु यावर्षी आली आहे की नाही आली आहे हे कसं चेक करायचं, याच्यासाठी आपण कामगंध सापळे येथे लावू शकतो. सदर कामगंध सापळा जो आहे तो शील्ड काइंड या नावाने आहे, शील्ड शील काइंड अरेस्ट, बरोबर या नावाने आहे ना, शील काइंड अरेस्ट मॅनकाइंड नावाच्या कंपनीनं हे बाजारात उपलब्ध करून दिलेलं आहे. आ, एका व्हिडिओमध्ये थोडंसं कामगंध सापळ्याबद्दलही तुम्हाला सांगतो, परंतु आता शेतकरी ते बिझी आहेत, सध्या त्यांची फवारणी सुरू होती, फवारणी होऊन त्यांनी आपल्याला वेळात वेळ दिला, त्याच्यासाठी मी मयूर किनगे यांचा आभारी आहे. मयूर भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.